माननीय नामदार संजय शिरसाट, सामाजिक न्यायमंत्री यांच्या शुभहस्ते मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त मागासवर्गीय 100 मुलींचं शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा 12,35,48,000. गुणवंत मागासवर्गीय 100 मुलांचं शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा 13,02,04,000. मिरज शहर योगीनगर येथील लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालय इमारत लोकार्पण सोहळा 2 कोटी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जतन केलेल्या ठिकाणी भव्य बौद्ध विहार इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा कामाची पाहणी 3,53,71,000. पर्यावरण संवर्धन करण्यासाठी 67व्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयास वृक्षारोपण करण्यासाठी 67 झाडे देण्यात येणार असून असे 44 ग्रामपंचायतींना एकूण 2948 झाडं देण्यात येतील. मॅरेथॉन स्पर्धा, आरोग्य शिबिर, वृद्धाश्रमात व अनाथाश्रमात फळं व खाऊ वाटप कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येणार आहे. वाढदिवसानिमित्त बुके, हार, शाल या गोष्टींचा स्वीकार न करता पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शुभेच्छुक यांना शालोपयोगी साहित्य देण्याचं आवाहन केलं आहे. गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना याचं वाटप केलं जाणार आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.